नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण Law M H C E T दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं भारतीय राज्यघटना या विषयातील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे बघणार आहोत. ठीक आहे, तर ती प्रश्नोत्तरे आपण बघूया. तर संविधान निर्मिती आणि इतिहास यावर आधारित काही प्रश्न आपण यामध्ये बघायचे आहेत. ठीक आहे, बघा, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ती स्वीकारण्यात आलेली आहे. ठीक आहे, ती लिहून कधी कंप्लीट झाली? चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. त्याखाली दुसरा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटना पूर्णपणे कधी लागू झाली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी लागू झाली. आणि त्याच दिवशी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. प्रजेची सत्ता, प्रजासत्ताक, त्याला गणराज्य दिन असंही म्हटलं जातं. ठीक आहे. संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती देखील होते. ठीक आहे. संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष, तात्पुरते अध्यक्ष असतात बघा, दोन दिवसासाठी होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मसुदा समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी. थोडक्यात राज्यघटना लिहायची जबाबदारी या कमिटीकडे होती. ठीक आहे. आणि हिचेच अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचं शिल्पकार असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी किती वेळ लागला? तर वेळ लागलेला आहे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. बघा, मगाशीच आपला झाला क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनाच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हटलं जातं.
मूळ राज्यघटनेत किती कलमे आणि अनुसूच्या होत्या किती? तर तीनशे पंच्याण्णव कलमं होती आणि आठ अनुसूची होत्या. ठीक आहे. त्यामध्ये भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा कोणत्या कलमाला म्हटले जाते? तर कलम बत्तीसला घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार आहे हा, आणि याच कलमाला संविधानाचे हृदय आणि आत्मा म्हटलं जातं. तर मग ते वेगवेगळे घटनात्मक उपाय आहेत, पाच उपाय आहेत. त्यामध्ये मॅन्डमस परमादेश आहे, हेबियस कार्पस आहे, त्याचनंतर प्रोहिबिशन आहे, सर्शिओरी आहे, सर्शिओरी आणि त्याचबरोबर को वॉरंटो म्हणजे अधिकार पृच्छा हे आहे. ठीक आहे. हे घटनात्मक उपाययोजनेचे उपाय आहेत. ठीक आहे. जर समजा तुमच्या हक्काचं उल्लंघन झालं तर या पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर दाद मागता येते. जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर भारताची आहे. भारताची राज्यघटना लिखित आहे, सर्वात मोठी आहे. ठीक आहे. त्यानंतर मूलभूत हक्क आणि कर्तव्य या अनुषंगाने काही प्रश्न बघूया. भारतीय मूलभूत हक्क राज्यघटनेच्या कोणत्या भागात? भाग तीनमध्ये आहेत. कलम बत्तीस सॉरी बारा ते पस्तीस. बत्तीस आपण मगाशी बघितलं. भारतीय संविधानाचं हृदय आणि आत्मा त्याला म्हटलं जातं. घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार आहे कलम बत्तीस. मूलभूत हक्क राज्यघटनेच्या कोणत्या भागात? भाग तीन कलम बारा ते पस्तीस. भारतीय नागरिकांना किती मूलभूत हक्क प्राप्त झाले आहेत? सहा आहेत. त्यामध्ये समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, संस्कृती भाषा जपायचा अधिकार, त्याचबरोबर घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार, हे अशा पद्धतीनं आहेत. संस शिक्षण संस्कृती जपायचं किंवा त्याच्यामध्येच दिलेलं भाषा, लिपी, संस्कृती. ठीक आहे. तर हे आणि शेवटी घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार. त्यामध्ये अजून एक होतं काय, मालमत्तेचा अधिकार. पण तो मालमत्तेचा अधिकार कलम चव्वेचाळीसद्वारे काढून टाकण्यात आलेला आहे. बघा खाली क्वेश्चन आहे, मालमत्तेचा अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत हक्कामधून वगळण्यात आला? तर चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती जी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाली.
त्यानंतर बघा, कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? कलम सतरा अन्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली. त्यानंतर बघा, सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण कोणत्या कलमात आहे? कलम एकवीस अ. हे कलम एकवीस अ कशाच्या आधारे टाकलेलं आहे? तर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. काय आहे? सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण. ठीक आहे, ही आता फंडामेंटल ड्युटीमध्ये पण मूलभूत कर्तव्यामध्ये पण टाकलेलं आहे. अकरावं मूलभूत कर्तव्य आहे काय? सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत व सक्तीचं शिक्षण. ही जी मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली, तर मूलभूत कर्तव्याला शिफारस कुणाची होती? तर स्वर्णसिंह समिती. ठीक आहे. भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतली? रशिया, सोव्हिएत युनियनकडून घेतलेले आहेत. ठीक आहे. समान नागरिक कायदा कुठल्या कलमात आहे? तर कलम चव्वेचाळीस आहे बघा, समान नागरिक कायदा. ठीक आहे. त्यानंतर बघा, ग्रामपंचायती स्थापना हे मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचं कलम चाळीस, भारतीय राज्यघटनेचं कलम चाळीसमध्ये ग्रामपंचायती स्थापना सांगितलेली आहे. सर्वोच्च न्यायालयात रिट काढण्याचा अधिकार कोणत्या कलमान्वये मिळतो? कलम बत्तीस. सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल कलम बत्तीसद्वारे जाता येते. हायकोर्टात जायचं असेल कलम दोनशे सव्वीस आहे, या सव्वीसद्वारे जाता येते. ठीक आहे. बघा, ही आपली लॉ सी ई टीची पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच, नवीन आवृत्ती आहेत. जर ही पुस्तकं तुम्हाला घरपोच हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळतील. सी ओ डीसुद्धा आहे. जर पुस्तक हवे असतील तर खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर करू शकता. पुस्तकं दोन एक दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळून जातील. ठीक आहे. त्यानंतर बघा, संसदेच्या आणि राष्ट्रपतीच्या अनुषंगाने काही क्वेश्चन. संसदेमध्येच राष्ट्रपती येतं. संसदेमध्ये काय काय येतं? लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती हे संसदेमध्ये येतं.
एखादं बिल किंवा एखादा कायदा व्हायचा असेल तर ते आधी लोकसभेत किंवा राज्यसभेत पास व्हावं लागतं. त्यानंतर एक समजा लोकसभेत झालं तर परत राज्यसभेत व्हावं लागतं आणि त्यानंतर फायनल अंतिम स्वाक्षरी ही राष्ट्रपतींची असते, मग त्याचा कायदा होतो. ठीक आहे. भारताचे पहिले नागरिक कोण असतात? तर भारताचे पहिले नागरिक राष्ट्रपती असतात, राज्याचे पहिले नागरिक राज्यपाल असतात. ठीक आहे. राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर भारताचे सरन्यायाधीश. भारताचे सरन्यायाधीश हे पद आणि गोपनीयतेची शपथ घेतात. सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत हे लक्षात ठेवा. आता सध्या सूर्यकांत आहेत, पण तुम्ही अभ्यास करताना ज्या त्या वेळेचे ते लक्षात ठेवत चला. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोण मतदान करतं? राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये लोकसभा, राज्यसभा, विधानसभाचे निर्वाचित सदस्य हे मतदान करत असतात. ठीक आहे. राष्ट्रपतींवर महाभियोग कोणत्या कलमानुसार चालवला जातो? कलम एकसष्टमध्ये महाभियोगाची प्रोसिजर सांगितलेली आहे, जो की राष्ट्रपतींवर चालवला जातोय. ठीक आहे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष उपराष्ट्रपती असतात. ठीक आहे. तर बघा, आता सध्याच्या जे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर C P Radhakrishnan. C P म्हणजे सध्याचं ज्यावेळेस अभ्यास करताय त्यावेळेस सध्याचं कोण आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सी पी राधाकृष्णन जे आधी महाराष्ट्राचे राज्यपाल होते. ठीक आहे. तर त्यानंतर जगदीश धनखड यांनी रिझाईन दिलं, त्यानंतर सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती झालेले आहेत. ठीक आहे. आणि राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, लॉ सी ई टी दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी आपण थ्री इयर आणि फाईव्ह इयरची बॅच चालू केलेली आहे. यामध्ये आपण विद्यार्थ्यांची परीक्षाभिमुख तयारी करून घेतोय, लाईव्ह क्लासेस आहेत, मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर तेवढा सिलेबस आपण रेकॉर्डेड स्वरूपात देतोय. ठीक आहे. तर बघा, आणि हा सिलेबस थ्री इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आता इथून पुढं दोन वेळेस शिकवणार आहे आणि फाईव्ह इयरचे विद्यार्थी आहेत त्यांना तीन ते चार वेळेस हा पोर्शन शिकवणार आहे. जर समजा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, फी पण अगदी नॉमिनल आहे. बॅच जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, संपर्क करू शकता, मेसेज करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही अडचण असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.